आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
प्रभाग दहामध्ये लताबाई बच्छाव यांच्या प्रचाराला वेग. सटाणा नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक दहामधून भाजपच्या उमेदवार लताबाई पोपटराव बच्छाव यांच्या प्रचारयात्रेला मोठी गती मिळाली आहे. निवडणुकीला अवघे काही दिवस शिल्लक असताना त्यांनी प्रभागातील प्रमुख चौक, वाड्या वस्त्यांमध्ये जाऊन सभा घेतल्या. तसेच घराघरात भेट देत मतदारांशी थेट संवाद साधला. प्रभागातील स्थानिक प्रश्न, विकास कामे, पाणीपुरवठा, महिलांच्या सुरक्षेसह अनेक मुद्द्यांवर त्यांनी नागरिकांशी चर्चा करत आपल्या योजनांची माहिती दिली. विशेष म्हणजे लताबाई बच्छाव यांच्या प्रचारात महिलांचा सहभाग लक्षणीयरित्या वाढताना दिसत आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत महिलांचे गट सक्रियपणे घरभेटी घेत असून बच्छाव यांच्या उमेदवारीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र आहे. प्रभागातील तरुण महिला, ज्येष्ठ नागरिकांनी बच्छाव यांना भक्कम पाठिंबा देण्याचे संकेत दिल्याने त्यांच्या प्रचाराला अधिक जोर मिळालाय. दरम्यान मतदानाचा दिवस जवळ येत असल्याने प्रभागात चुरस वाढली असून प्रत्येक पक्षाने प्रचारावर जोर दिलाय. मात्र लताबाई बच्छाव यांच्या सातत्यपूर्ण प्रचारामुळे प्रभाग दहामध्ये त्या आघाडीवर असल्याची चर्चा स्थानिकांमध्ये रंगू लागली आहे. बागलाण वृत्तांतसाठी ब्युरो चीफ.